आईला डोळ्याचा प्रॉब्लेम होता. गावी डॉक्टरला दाखवले, त्या डॉक्टरने लगेच ऑपरेशन करायला सांगितलं होतं. तर आम्ही आईला मुंबईला घेऊन आलो आणि डोळ्याचं मोतीबिंदूचं, डोळ्याचं मोतीबिंदू झाला आहे म्हणून सांगितलं.
ऑपरेशन कशाचं सांगा? मोतीबिंदू. हा, मोतीबिंदू.
तर मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं होतं. त्यासाठी आम्ही मुंबईला घेऊन आलो. डॉक्टर परमात्मा ठाकरे यांना भेटलो. त्यांनी त्याच्यावर एक महिन्यापूर्वीच ट्रीटमेंट चालू केली. त्याच्यामुळे तिला आता समोरचा माणूस ओळखता येतो. डोळ्यातून तसंच पाणी येत होतं, तेही कमी झालेलं आहे यायचं. आता ते बऱ्यापैकी फरक आहे.
पूर्वी जे होतं ते माणूस ओळखायला येत नव्हता, काय येत होतं
पूर्वी पाणी माणूस लांब असेल तो ओळखायला येत नव्हता, लांब असेल तो ओळखायला येत नव्हता.
तर हा लांब असेल तर ओळखायला येत, आता ओळखता येतो.
आता ओळखता येतो.
ठीक आहे, ओके. आता पुढे काय सांगायचं सांगा.
आता जर कोणाला डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर डायरेक्ट ऑपरेशन करण्यापेक्षा आयुर्वेदामध्ये बरेच उपचार आहेत, त्याने उपचार करून शक्यतो ऑपरेशन टाळावे. कुठेही भेटेल तिथे डॉक्टरांना भेटून हे करावे.
नमस्कार.